परळी शहरातील बँक कॉलनी या परिसरामध्ये गोळीबार झालेला आहे आणि या गोळीबारमध्ये तालुक्यातील मरळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच बापूराव आंधळे यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा गोळीबार नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या गोळीबारामध्ये बापूराव आंधळे यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. नेमक्या गोळ्या किती झाडल्या गेल्या हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र या ठिकाणी त्यांचे सहकारी होते, ज्यांचं नाव गीते आहे, ज्ञानबा उर्फ गोटू नाव आहे, हे सुद्धा यामध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर परळी येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. परळीतील बँक कॉलनी या ठिकाणची ही घटना आहे. ही काल रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान घडलेली आहे. मरळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच बापूराव आंधळे हे आहेत मयत झालेले. सरपंच पदाचे ते उमेदवार होते. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाकडून ते सरपंच पदाचे उमेदवार होते. सरपंच पदी निवडून आल्यानंतर त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता. एवढी एक प्राथमिक स्वरूपाची माहिती मिळत आहे, पण नेमकं या बाबतीमध्ये अधिकृत अजून माहिती मिळालेली नाही. ही जी घटना घडलेली आहे, ही घटना राजकीय वैमनस्यातून आहे की वैयक्तिक कारणातून घडलेली आहे किंवा काही व्यावहारिक कारणातून घडलेली आहे, हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अजित पवार गटामध्ये त्यांनी काही महिन्यापूर्वी प्रवेश केलेला होता. एकंदरीतच हा प्रकार नेमका काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते आणि रात्री उशिरापर्यंत घटना जी आहे ती घटना घडल्यानंतर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेमुळे परळी शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. कारण परळीमध्ये आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर अशा मोठ्या घटना परळी शहरामध्ये अनेक वेळा घडलेल्या आहेत. अनेक मोठ्या दिग्गज लोकांचे खून झालेले आहेत. एकंदरीत कोणत्या ना कोणत्या कारणास्तव परळी तालुका व शहर नेहमीच चर्चेमध्ये असतं.